अतिवृष्टी नुकसानीचे स्थळ निरीक्षण केले अधिकाऱ्यांनी. 30 जून रोजी lonar तालुक्यातील बीबी मंडळातील बीबी येथील तलाठी सौदर साहेब व कृषी अधिकारी कविता साखरे यांनी बीबी मंडळातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी काही जमिनी खरडून गेल्या तर काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचल्याचं आढळून आलं. त्याचप्रमाणे चोरपांगरा, गोवर्धन नगर व मांडवा येथील तलाठी सचिन खिलारे, मंडळ अधिकारी खरवाल व महसूल सेवक अनिता इंगळे बीबी मंडळातील अतिवृष्टी झालेल्या भागाची पाहणी करून पंचनामे केले. मात्र परिसरातील शेतकरी यांनी शेतकऱ्यांनी सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करत आहेत. यावेळी शेतकरी आढाव, बबन इंगळे, डुकरे पाटील, पत्रकार शिलवंत इंगळे हजर होते. Live Maharashtra झोन न्यूजसाठी lonar तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.